बंधूंनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकांशी गाढ मैत्री होती. एकदा बाबासाहेब पुस्तक वाचण्यात मग्न असताना त्यांनी आपले सेवक चिंतामण कांबळ्यांना बोलवलं आणि आप्पा बळवंत चौकमधून पुस्तक खरेदी करून ये म्हणून सांगितलं. परंतु पुस्तक वाचण्याच्या तंद्रीत असलेल्या बाबासाहेबांनी त्यांना प्रवास खर्च दिला नाही. तो क्षणभर तसाच उभा राहिला. त्याला धाडस झालं नाही बाबासाहेबांकडे पैसे मागण्यासाठी. बाहेरही कुणी ओळखीचं भेटलं नाही. क्षणभर स्वतःशीच विचार केला आणि तसेच बोरीबंदरला जाऊन पुण्याला जाणाऱ्या रेल्वे गाडीत बसले. कल्याण स्टेशन गेल्यानंतर आलेल्या तिकीट चेकरने प्रवास करणाऱ्या विना तिकीट प्रवास करणाऱ्या चिंतामण कांबळेंना स्टेशन मास्तरच्या हवाली केले. चिंतामण कांबळे हात जोडून स्टेशन मास्तरना म्हणाल, मला जाऊ द्या, पुण्याला माझं फार महत्वाचं काम आहे. पुन्हा तेच तेच पालुपद ऐकून चिंतामण कांबळ्याच्या फाटक्या व्यक्तिमत्वाकडे पाहत स्टेशन मास्तर खेकसला, अरे कसलं काम आहे, तू लबाड थापाड्या आहे. जिवारी लागणारे ते शब्द ऐकता क्षणी घायाळ झालेल्या चिंतामण कांबळ्यांनी खिशातली चिठ्ठी काढली आणि स्टेशन मास्तरांच्या हातात सोपवली. चिठ्ठी उलगडून वाचता क्षणी स्टेशन मास्तरांना गडगडून घाम फुटला. थरथरणाऱ्या हातातील कागदही फडफड आवाज करू लागला. त्याच वेळेस रेल्वे गाडी खडखड आवाज करीत वारा चिरीत निघून गेली. पच्छातांबाच्या घामाने भिजलेला स्टेशन मास्तर कापऱ्या आवाज हात जोडून म्हणाला, कांबळे दादा, ही अनमोल चिठ्ठी अगोदर का नाही दाखवली? उत्तरादाखल कांबळे दादा म्हणाले, मला बाबांच्या नावाचा दुरुपयोग करायचा नव्हता म्हणून मी ही चिठ्ठी नाही दाखवली. ओशाळलेल्या स्टेशन मास्तरने क्षमा मागून चहापान घेण्याची विनंती केली, परंतु बाबांना वेळेवर पुस्तक मिळणार नाही या चिंतेपायी चिंताग्रस्त झालेल्या चिंतामण कांबळ्यांनी चहापान घेण्यास नकार दिला. हतबल झालेला स्टेशन मास्तर पुन्हा पुन्हा क्षमा मागू लागला. त्यावेळी चिंतामण कांबळे म्हणाले, मास्तर आपण सरकारी नोकर आहात, आपण सरकारी नोकर असल्याने सरकारी नियमाप्रमाणे वागलात, त्यामुळे क्षमा मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. इतक्यात पुण्याला जाणारी पुढची गाडी आली आणि स्टेशन मास्तरने सन्मानपूर्वक चिंतामण कांबळ्याला पुण्याला जाणाऱ्या रेल्वे गाडीत बसवलं. बाबासाहेबांच्या अनमोल अक्षरात सम्यक मानवी मूल्य जपणारा समतेचा भाव होता. त्यामुळं समाज त्यांच्या अनमोल अक्षरांसमोर नतमस्तक होत होता व आजही होत आहे. कोलंबिया विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाली म्हणून शिकलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सर्वात बुद्धिमान विद्यार्थी म्हणून बाबासाहेबांचा विद्यार्थ्यांमध्ये बाबासाहेबांचा गौरव सत्कार करण्यात आला. लोहा लोहे को काटता है, लोहा लोहे को काटता है या विज्ञानवादी तर्काचा अर्क पिऊन प्राप्त केलेल्या अगणित पदव्यांचे आघात मनुस्मृतीवरती घातल्यामुळेच लुळी पांगळी झालेली मनुस्मृती कायमस्वरूपी महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेसमोर नतमस्तक होत. दलित न्याय हक्काची भीम ज्योत पेटवून ज्यावेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आगमन मुंबईत झालं त्यावेळेस त्यांच्या नामघोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. बाबांना हार घालण्यासाठी चढाओढ लागली होती. सदर कार्यक्रमात उपस्थित राहण्याकरिता माता रमाई उत्सुक होत्या. माता रमाई अत्यंत उत्सुक होत्या, परंतु परिधान करण्यास चांगलं लुगडं नसल्यामुळे शाहू महाराजांनी बाबासाहेबांना घातलेला जरीचा फेटा नेसून त्या त्या कार्यक्रमात उपस्थित राहिल्या. सत्कार समारंभ झाल्यानंतर झालेल्या जाहीर सभेत जनता वृत्तपत्राचे वार्ताहर सहस्त्रबुद्धेंनी माता रमाईंना प्रश्न केला, की बाबासाहेबांनी इतका मोठा भीम पराक्रम गाजवून आलेला असतानाही आपण सर्वात शेवटी हार का घातला? आणि हा हार घालत असताना त्यांच्या मुखाकडे न बघता चरणांकडे पाहत सर्वात शेवटी हार का घातला? त्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं देत असताना माता रमाई म्हणाल्या, कर्मयोगाने मी बाबासाहेबांची धम्म पत्नी जरी असले तरी धम्माने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भूमिपित्रांचे पितामह आहे, म्हणून मी माझ्याही पेक्षा अधिक अधिकार माझ्या अस्पृश्य बांधवांचा बाबासाहेबांवरती आहे, म्हणूनच मी सर्वात शेवटी हार घातला. आणि हा हार घालत असताना माझी नजर माझ्या कुंकवाच्या धन्याला लागू नये म्हणून त्यांच्या मुखाकडे न बघता चरणांकडे पाहत सर्वात शेवटी. अशा तऱ्हेने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मोठंपण जपण्याकरिता लहानपणी आई वडिलांचं छत्र हरपल्यानंतर लहान भावंडांचा सांभाळ करण्याकरिता लागणारी कष्ट करण्याची सोशिकता व प्रौढपणाचा समजूतपणा माता रमाईंना बालपणातच न मागता स्वीकारा लागला होता. पुढील काळात भीमराव या क्रांतिकारी वादळाशी लग्न झाल्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांनी एकमेकाच्या सहमतीने ऐन तारुण्यात विरहाच्या वैराग्यात भावनेचा बळी देऊन भूमिपुत्रांचा सर्वांगीण विकास घडून यावा म्हणून शिक्षण प्राप्तीचं क्षेत्र बाबासाहेबांनी स्वीकारलं आणि बाबासाहेबांच्या विद्या अर्जनात व्यत्यय येऊ नये म्हणून पुरुषाला लाजवेल असं करून कष्ट करून बाबासाहेबांचा संसार समर्थपणे सांभाळण्याचं महान कार्य माता रमाईंनी पार पाडलं. उच्च शिक्षण घेण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब परदेशात गेले असताना माता रमाईंनी कष्टाचे डोंगर उपसले. वनवन फिरून सरपणाबरोबर शेण गोळा करून त्याच्या गौऱ्या थापून त्या विकून कुटुंबियांच्या पोटाचा अग्नी विझवला. कधी अर्धपोटी तर कधी उपाशीपोटी झोपल्या. कुपोषणामुळे व औषध उपचार विना चार लेकरं डोळ्या देखत मरताना पाहिले.
विद्येची भूक शमविण्यासाठी शिळा सुकलेला पाव पाण्यात भिजून खाऊन अगणित पदव्यांचे घास गिळंकृत करणाऱ्या महामानवांच्या विचारांना कुटुंबियांचा पाठबळाचा जयभीम व्यक्त करण्याकरिताच महामाता माता रमाईंनी अहोरात्र कष्ट करून 13 रुपयाची मनी ऑर्डर पाठवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यामध्ये हत्ती युक्ती शर्किरी त्यांनी निर्माण. माता रमाईंनी घेतलेल्या अधिक परिश्रमामुळे माता रमाईंना क्षयरोग झाला होता. माता रमाईंना क्षयरोग झाल्यानंतर हवा पालट करण्याकरिता वैद्यकीय सल्ल्यानुसार त्या धारवाडला वराळे मास्तरांच्या घरी गेल्या. वराळे हे बाबासाहेबांचे भारी कार्यकर्ते होते, अच्छे कार्यकर्ते होते. ते एक आश्रम सुद्धा चालवत होते आणि त्याच्यावरती धारवाडच्या संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी होती. एकदा ते धारवाडच्या इतर कार्यक्रमात व्यस्त असताना 3 दिवस घरी येऊ शकले नाही. वराळे मास्तर कार्यकर्ते म्हणून अधिक गुंतले गेल्यामुळेच बोर्डिंगला लागणाऱ्या रसदची व्यवस्था ते करू शकल्या नसल्याने मुले भुकेने व्याकुळ झाली. ममतेचा महासागर माता रमाई यांनी जवळची रक्कम खर्च करून मुलांची पोटाची भूक मिटवली. मुलं पोटभर जेवून शांतपणे झोपून गेली. रमाई मात्र या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवर, कधी बसून तर कधी उभ्या राहून तर कधी शतपावली करीत उद्या बोर्डिंगला लागणाऱ्या अन्नधान्याचं काय या न सुटणाऱ्या प्रश्नाचं उत्तर शोधत होत्या. शेवटी उशिरा रात्री प्रश्नाचं उत्तर सापडलं. माता रमाईंनी स्वतःशी समाधानाचं स्मित हास्य करून ते शांतपणे झोपी गेल्या. सदरच्या घटनेचा वृत्तांत वराळे मास्तरांना कळता क्षणीच ते लगबगीने वाण्याकडे गेले. परंतु अगोदरची थकबाकी असल्यामुळे दुकानदाराने उधारधान्य देण्यास नकार दिला. लहान तोंड करून खाली मान घालून रात्री उशिरा वराळे मास्तर घरी आले व रात्रभर चिंता करून बसले.
माता रमाईंनी पाहिलं की चिंताग्रस्त अवस्थेत असलेल्या कपाळावर हात ठेवून वराळे मास्तर शून्य नजरेने एकटक पाहत बसले आहे. त्यांना त्या असह्य अवस्थेत पाहून दीन दुबल्यांची माऊली, प्रज्ञा सूर्याची सावली, प्रज्ञा सूर्याची सावली, ममतेचा महासागर माता रमाई गरजल्या. मास्तर, साहेबांची रमा असताना आपण का म्हणून रडत आहात, चिंता करीत आहात? रमाईच्या आवाजाने विचारांच्या तंद्रीतून जागे झालेले वराळे मास्तर म्हणतात, नाही ताई, असं काही नाही. दादा ताई म्हणतात आणि ताकापासून लोणी लपवतात. दादा, मला बोर्डिंगच्या परिस्थितीची जाण पूर्णपणे माहीत झाली आहे. माझ्यासाठी काही एक लपलेलं नाही. आणि असं बोलून माता रमाई जवळचा दागिना वराळे मास्तरांच्या हातात सोपवतात. वराळे मास्तर तो धागा घेण्यास नकार देतात. त्यावेळेस माता रमाई उद्गारल्या, माता रमाई उद्गारल्या, मास्तर, कुपोषणामुळे व औषध उपचार विना मी चार लेकरं डोळ्या देखत मरताना पाहिली. हे किटूक मिटूक जर का त्या काळी माझ्या हाती असे असते तर इंदू, रमेश, राजरतन व गंगाधर या माझ्या पोटच्या गोळ्यांना जगविण्याकरिता नक्कीच तो मी मोडीत काढला असता. मास्तर, ती जशी माझ्या पोटाची लेकरं होती तशीच ही माझ्या साहेबांनी पेरलेल्या समतेच्या बागातली फुलं आहे, असे पवित्र उद्गार माता रमाईंनी व्यक्त केले आहे. एकदा बाबासाहेब आंबेडकर खूप गोडीत होते. ते बाबासाहेब ते माता रमाईंना म्हणाले की रामू, माझी खूप दिवसापासूनची इच्छा आहे तुझ्यासाठी दागिने घडून आणण्याची, चल आपण तुझ्यासाठी दागिने घडून आणू. त्यावेळेस माता रमाई म्हणाल्या, सूर्यप्रकाशाप्रमाणे आपल्या प्रखर विचारांच्या तेजाने अंधाराकडून उजेडाकडे घेऊन जाणारा कोहिनूर हिरा कुंकवाच्या रूपात मला लाभलेला असताना ते मृगजळाप्रमाणे सत्याचा भास निर्माण करणारे निर्जीव दागिने मिरवून मी काय करू बाबासाहेब, मला दागिन्याची मुळीच हौस नाही, त्यापेक्षा त्या दागिन्यासाठी ठेवलेले पैसे बहुजन बांधवांच्या उन्नती आणि विकासासाठी खर्च करा. विद्यार्थी दशेत असताना वादळ वाऱ्याच्या पावसात आडोशीला थांबलेल्या भिवबांना घर बाटलं जाईल म्हणून मनुवादी मानसिकतेने त्यांना भर पावसात हुसकावून लावले. मे महिन्याच्या कडक उन्हाळ्यात तहानेने व्याकुळ झालेल्या भिवबाने विहिरीचं पाणी शेदरून पिले म्हणून बेदम मारहाण करण्यात आली. दाभोळला वडिलांच्या भेटीत जात असताना महाराचं पोर म्हणून गाडीवानाने अपमानास्पद वागणूक दिली. बडोदे सरकारच्या नोकरीत असताना त्यांना अपमानित वागणूक दिली. विद्यार्थी दशेत असताना फळ्यामागे ठेवलेले सवर्णांचे डबे वाटले जातील म्हणून बाल बेउबांना फळ्यावरचं गणित अपमानाच्या दळणात भरडलेल्या भिवबांनी जीवनाचा गुणाकार भागाकार करून भूमिपुत्र बहुजन बांधवांना कायमस्वरूपी बेरजेचं जीवन जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. 1947 साली बाळासाहेब गवंडे यांनी मराठा मंदिरमध्ये मार्गदर्शन करण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रित केले होते. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, तुम्ही आमच्याबरोबर आला तर वरिष्ठ म्हणून राहाल आणि आर्यांबरोबर गेला तर कनिष्ठ म्हणून राहाल. शेवटी निर्णय मात्र तुम्हालाच घ्यायचा आहे. आज उशिरा का होईना मराठा समाजाला आपली चूक भूल कळाली आहे. आपल्या अधोगतीचं जबाबदार मुस्लिम अथवा बौद्ध समाज नसून आपल्या अधोगतीला जबाबदार मनुवादी समाजच आहे. ही गोष्ट खऱ्या अर्थाने मराठाला समाजाला कळून चुकली आहे. आणि त्यामुळं आज हा मराठा मुस्लिम एकत्रित आजचा हा कार्यक्रम त्यांनी घडवून आणला. त्यामध्ये मुस्लिमही आहेत, बौद्धही आहेत, ख्रिश्चनही आहे, मराठी पण आहेत. तर अशा प्रकारे आपल्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचारांचं परिवर्तन घडवून आणलं ते आज खऱ्या रूपात आज सत्यरूपात आलेलं आहे. बंधूंनो, माझं भाषण संपवत असताना मी एक दोन मुद्दे, मी एक दोन गोष्टी सांगतो आणि मी थांबतो. बंधूंनो, काँग्रेसने भरतीवरती बंदी आणली, भाजपने तीच रीळ ओढली. ही भरती बंदी आणण्याचं कारण काय? त्याला कारण बाबासाहेबांनी जी समाजामध्ये क्रांती घडून आली, आपल्यामध्ये शिक्षणाचा ओढ निर्माण केली. तुमच्यामध्ये बसल्या बसल्या चाललं असेल की एका मुस्लिम माणूस पण बाबासाहेबांवरती बोलत आहे, पूर्वी असा प्रकार घडत नव्हता. तर बाबासाहेबांनी जी मेहनत घेतली आणि त्यामुळं आज बौद्ध, मराठा आणि मुस्लिम समाज हा उच्च शिक्षित झालेला समाज आहे. आणि त्यामुळं हा उच्च शिक्षित झालेला समाज पूर्वी काय करत होता, शिपाई म्हणून काम करत होता आणि ते पायलटची भूमिका पार पडत होती. परंतु हा समाज आज उच्च शिक्षित झाला आहे आणि पुढील काळात जर का भरती केली तर आपण शिपाई म्हणून भरती होऊ आणि हा जो मराठा, मुस्लिम आणि बौद्ध समाज आहे तो पायलटची भूमिका बजावणार आहे. आणि त्यामुळंच या ब्राह्मण समाजाने, या मनुवादी समाजाने, या काँग्रेस आणि भाजप जे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, एक सापनाथ आणि दुसरा नागनाथ आहे, या दोघांनी मिळून ही भरतीवरती बंदी आणलेली आहे. EVMची मशीन काँग्रेसने या देशात आणली आणि EVMचा घोटाळा भाजपने पकडला आणि त्यानंतर काँग्रेस म्हणालं की इतके वर्ष आम्ही राज्य केलं, आता तुम्ही राज्य करा, परंतु हे EVMचा घोटाळा समाजापर्यंत येऊ देऊ नका. आणि त्यामुळं आजही काँग्रेस EVMवरती जास्त बोलत नाही, भरतीवरती जास्त बोलत नाही. तर काँग्रेस आणि भाजप हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. म्हणून बापाने मारलं, सापाने चावलं, आता पावसाने झोडपलं तर सर्वसामान्य भूमिपुत्रांनी न्याय मागायचा कोणाकडं, अशी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्या विचित्र परिस्थितीतून आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे घेऊन जाण्यासाठी अंजुमभाई यांनी सामाजिक आंदोलन निर्माण केलेलं आहे.
विठ्ठल गायकवाड हे सुद्धा त्यांनी आंदोलन केलं आणि आजचा हा कार्यक्रम तो त्याच उद्देशापोटी घडून आणला. मला आजच्या या कार्यक्रम बोलण्याची संधी करून दिली. 8 वर्षानंतर मी बोलायला लागलेलो आहे आणि बोललो आहे आणि जे काही मी बरोबर बोललो नसलं तर ते आपलं समजा आणि जे काही वाईट असेल ते माझं समजून मला क्षमा करा असं बोलून माझ्या विचारांना मी विराम देत असताना मी शेवटी एवढेच म्हणेन की रात्र देतो आकाश, सूर्य देतो प्रकाश, रात्र देतो आकाश, सूर्य देतो प्रकाश, वारा देतो श्वास, फुलं देतात सुवास, मेघा देतात पाणी, पक्षी गातात गाणी, झाड देतात छाया, माती देते माया, माणसाने प्रेम द्यावे, एकमेका हात घ्यावे, घेता घेता एक व्हावे, घेता घेता एक व्हावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद ताहिरभाई. खरं म्हणजे आज कर तिथं रमाई या अभियानांतर्गत रमाई महोत्सव आपण सर्व या ठिकाणी साजरा करत आहोत आणि याचे मुख्य आयोजक आमचे मित्र विठ्ठल गायकवाड साहेब, ज्यांचे सुंदर वाणी आज आपण या ठिकाणी ऐकलं, ते आमचे मित्र ताहिरभाई शेख मंचावर उपस्थित भगवान गेंडे साहेब, दुसरे चळवळीतील आमचे चांगले सहकारी मित्र ॲडव्होकेट भाई चव्हाण साहेब, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मला एक 8 दिवसापूर्वी विठ्ठल गायकवाड साहेबांनी माहिती दिली की आपण रमाई जयंती या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत आणि त्या कार्यक्रमामध्ये ताहिरभाई शेख हे प्रमुख वक्ते असतील. 5 मिनिटात आपण संपलो. तर विठ्ठल गायकवाड साहेबांनी मला सांगितलं की अंजुमभाई, ताहिरभाई शेख यांचा व्याख्यान आपण स्मारकावर ठेवणार आहात. मला माहिती मिळताच मी ताहिरभाई यांना भेटायला गेलो आणि विठ्ठल साहेबांना मी विचारलं सर, अरे मुलं विठ्ठल भाई, गेल्या 8 वर्षापासून ज्या माणसाचं व्याख्यान अनेक लोक मागतात, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्याचं व्याख्यान झालेलं आहे, गाजलेला माणूस आहे ते, आणि कुणालाही त्यांनी ते वेळ दिली नाही, तुम्हाला कसं काय त्यांनी वेळ दिली? तर मला आज त्याचा राज आत्ता समजला की त्यांची सुरुवातच विठ्ठल गायकवाड साहेबांच्या माध्यमातून येरवडा भागातून सुरू झाली आणि त्यांना त्यांचा मान ठेवायचा होता, म्हणून त्यांनी हा वेळ दिला. दुसरं, विठ्ठल गायकवाड यांचं मी नाराजगी व्यक्त करतो.
ताहिरभाई शेख यांच्या व्याख्यानाचं अध्यक्षपद मला, म्हणजे माझी कुठेतरी तुम्ही मोठी कोंडी करून कुठेतरी मला अडचणीत आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, तरी हरकत नाही, कारण आपण एक चळवळीतले कार्यकर्ता आहोत आणि काम करताना अनेक प्रसंग असे येतात. आजचा जो विषय होता ते खूप महत्त्वाचा विषय होता मित्रांनो. बाबासाहेबांच्या जीवनात रमाईचे योगदान, आमचे ॲडव्होकेट साहेब या ठिकाणी बसले आहे. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर ठणकवून सांगतो, कारण हा एक असा विषय आहे जगात कुणीही या विषयाला न्याय देऊ शकत नाही, कुणीही न्याय देऊ शकत नाही. कारण जे योगदान माता रमाईचं जे योगदान बाबासाहेबाबरोबर आहे, त्या योगदानावर कितीही तुम्ही लिहा, कितीही तुम्ही बोला, कितीही तुमचे व्याख्याने होऊ द्या, कितीही तुमचे कार्यक्रम होऊ द्या, मात्र कुणीच त्याला न्याय देऊ शकत नाही, कारण इतका मोठा तो विषय आहे. आणि या विषयाला ताहिरभाई आपले ताहिरभाई शेख या ठिकाणी त्यांनी आपला इथं विचार व्यक्त केले. अध्यक्षांचा काम असतो की काही जर कमी राहिली तर ते पूर्ण करायचं असतं, तर मी कसं काय पूर्ण करणार ताहिरभाई, कुठं कमी राहिली नाही. अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह, आपने पूरी तरह इंसाफ देने का काम किया. 8 साल के बाद भी आपका जो व्याख्यान है वो व्याख्यान समाज को दिशा देने वाला है. 8 साल के बाद भी आपने जो बोला है वो लोगों को आगे काम आने वाला है. इस किस्म का मैं यहाँ पर उसको मैं नमूद करता हूँ. दूसरा, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. खास करून मी विठ्ठल गायकवाड साहेबांना आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कार्यकर्ते उपस्थित असल्यामुळे कार्यकर्त्यांची भावना गेली पाहिजे पुढं. प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या जीवनात काम करत असताना कोणतं तरी एक काम असं करावं जे 100 वर्ष लोकांच्या लक्षात राहिलं पाहिजे. एक काम कोणतं तरी काम तर आपण भरपूर करतो, अनेक आंदोलन करतो आपण, मोर्चे काढतो आपण, वेगवेगळ्या विषयावर आपण आपले कार्यक्रम होतात, पण एक काम जे आहे कुठलं तरी एक आपण असं केलं पाहिजे जे 100 वर्षानंतर पण त्याची आठवण राहिली पाहिजे. तो काम आमच्या मित्र विठ्ठल गायकवाड साहेबांनी माता रमाईचा पुतळा पुण्यामध्ये भव्य दिव्य पुतळा उभा करून येणाऱ्या 100 वर्षांच्या मुलांसाठी मुलींसाठी ते एक मार्गदर्शन म्हणून एक चांगला भव्य दिव्य इमारत त्यांनी उभा करून एक संदेश देण्याचं काम केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि अनेक कार्यक्रम 2-3 दिवस आता लगातार कंटिन्यू या ठिकाणी होणार आहे, त्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती नोंदवावी अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या समोर एक विनंती व्यक्त करतो आणि माझा अध्यक्ष भाषण इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मूलनिवासी.